कालच विधानसभेची मतदान प्रक्रिया पार पडली असताना सध्या सगळ्याच मतदारसंघांची चर्चा जोरदार आहे. यात एका मतदारसंघाची चर्चा विशेष होताना दिसत आहे. तो मतदारसंघ म्हणजे जालना जिल्ह्यातील भोकरदन मतदारसंघ. जरांगे फॅक्टर आणि रावसाहेब दानवे यांची प्रतिष्ठापनाला लागलेला मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जात आहे. कारण या ठिकाणाहून रावसाहेब दानवेंचे पुत्र संतोष दानवे निवडणुकीत उभे आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रावसाहेब दानवेंचा पराभव झाल्यानंतर राजकीय पटलावर जालना जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला आहे. चंद्रकांत दानवे यांनी तीन वेळा तर संतोष दानवे यांनी दोन वेळा या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. त्यामुळे या वर्षीच्या निवडणुकीत या दोघांपैकी कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. ही लढत भाजपच्या रावसाहेब दानवेंसाठी मोठी प्रतिष्ठेची मानली जात आहे, कारण मागील पस्तीस वर्षांपासून आमदार, खासदार व केंद्रीय मंत्री म्हणून प्रतिनिधित्व केलेले रावसाहेब दानवे यांचा नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. सलग पाच वेळा खासदार राहिलेल्या रावसाहेब दानवे यांचा काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी एक लाखापेक्षा जास्त मतांनी पराभव केला होता. त्यामुळे आता रावसाहेब दानवे यांच्यासारखा त्यांच्या मुलाला सुद्धा यंदा पराभव पत्करावा लागणार का आणि त्यांचं राजकारणातलं भवितव्य काय, हेच आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. यात माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे एका व्यक्तीला आपल्या पायाने बाजूला करताना दिसत होते. या व्हिडिओची खूप चर्चा झाली. विरोधकांनी म्हटलं की रावसाहेब दानवे स्वतःच्याच कार्यकर्त्याला असं लाथ मारू शकत असतील तर इतरांचं काय? यावर त्या व्यक्तीने स्पष्टीकरण दिलं आणि छोट्या गोष्टींचं मोठ्या गोष्टीत रूपांतर झाल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे रावसाहेब दानवे पुन्हा एकदा चर्चेत आले होते. रावसाहेब दानवेंच्या पराभवानंतर त्यांच्या विरोधकांनी आता आपला मोर्चा त्यांचे सुपुत्र संतोष दानवे यांच्या विधानसभा मतदारसंघाकडे वळवलाय असं म्हणतात. मागील दहा वर्षांपासून या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे या वर्षी सुद्धा रिंगणात उतरले आहेत. खरं तर रावसाहेब दानवेंप्रमाणे शरद पवार यांच्यासाठी सुद्धा ही निवडणूक प्रतिष्ठेची मानली जाते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतरची ही पहिलीच विधानसभा निवडणूक आहे. शरद पवार स्वतः आक्रमक प्रचार करताना दिसून येत आहेत. लोकसभेला भाजपचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या भोकरदन विधानसभा मतदारसंघामधून रावसाहेब दानवे यांना अपेक्षित मतदान झालं नाही. हा पराभव रावसाहेब दानवे यांच्या चांगला जिवारी लागला. अर्थात जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाची झळ त्यांना बसली, हेच लोकसभेच्या निकालातून दिसून आल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. त्यात manoj jarange यांची निवडणुकीतील माघार ही रावसाहेब दानवेंची डोकेदुखी वाढवणार का असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. लोकसभेला पराभवाचा सामना करावा लागलेल्या रावसाहेब दानवेंचे सुपुत्र संतोष दानवेंसाठी ही निवडणूक कशी असेल? शरद पवार गटाच्या चंद्रकांत दानवेंचं तगडं आव्हान समोर असलेल्या आणि रावसाहेब दानवेंची प्रतिष्ठापनाला लागलेल्या या निवडणुकीत जरांगे फॅक्टर कितपत प्रभावी ठरेल हे आपण जाणून घेणारच आहोत. पण त्या अगोदर जाणून घेणार आहोत भोकरदनचा राजकीय इतिहास.
जालना जिल्ह्यातील भोकरदन विधानसभा मतदारसंघात जाफराबाद तालुका आणि भोकरदन तालुक्यातील धावडा पिंपळगाव, सिपोरा बाजार, भोकरदन ही महसूल मंडळ आणि भोकरदन नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. या विधानसभा मतदारसंघात एकोणीसशे ऐंशी साली झालेल्या निवडणुकीत भोकरदन मधून काँग्रेसचे उमेदवार रंगनाथ पाटील विजयी झाले. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये काँग्रेसचे उमेदवार संतोष दसपुते विजयी झाले. परंतु एकोणीसशे नव्वद मध्ये भाजपनं रावसाहेब दानवे यांना विधानसभेची उमेदवारी दिली आणि त्या वर्षीचा विजयाचा गुलाल रावसाहेब दानवेंनी उधळला. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पुन्हा एकदा भोकरदन विधानसभेतून रावसाहेब दानवेच विजयी झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विठ्ठलराव पाटील सपकाळ यांचा विजय झाला. परंतु दोन हजार तीन मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार चंद्रकांत दानवे यांनी भाजपचे उमेदवार शिवाजीराव थोटे यांचा पराभव केला. दोन हजार नऊ मध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या चंद्रकांत दानवे यांचाच विजय झाला. परंतु दोन हजार चौदा साली देशात भाजपची लाट आली आणि त्यावर्षी रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे यांनी विधानसभेत भाजपचा झेंडा फडकवला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील संतोष दानवे यांचाच विजय झाला. रावसाहेब दानवे यांच्या गेल्या चाळीस वर्षापासून जिल्ह्याच्या राजकारणात चांगलाच दबदबा आहे. त्यामुळे त्यांचे पुत्र असणं हेच संतोष दानवेंचं बलस्थान आहे. शिवाय संतोष दानवे यांच्या रूपात जिल्ह्याला शांत, संयमी आणि उच्च शिक्षित तरुण नेतृत्व मिळालं आहे. परंतु संतोष दानवे यांचे वडील रावसाहेब दानवे यांच्याकडून सतत होणारी वादग्रस्त विधानं आणि त्यामुळे जनतेच्या मनात त्यांच्याविषयी निर्माण झालेली नकारात्मक प्रतिमा याचा फटका देखील त्यांना या निवडणुकीत बसू शकतो, असं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. तर महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत दानवेंचे वडील पुंडलिक दानवे यांचा आजही जनतेच्या मनात असलेली चांगली प्रतिमा हेच त्यांचं बलस्थान मानलं जातं. भाजप नेते रावसाहेब दानवे हे त्यांच्या वक्तव्यामुळे तर नेहमीच चर्चेत असतात, परंतु यावेळी ते एका व्हिडिओमुळे सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार असलेले अर्जुन खोतकर यांनी रावसाहेब दानवे यांची भेट घेतली. या भेटीवेळी घडलेली एक घटना व्हायरल झाली. निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या अशा घटनांमुळे भोकरदन मतदारसंघातील निवडणूक रावसाहेब दानवे यांच्या विरोधात फिरू शकते. याचा फटका संतोष दानवेंना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संपूर्ण घटनेमुळे दानवे टीकेचे धनी ठरले आहेत. शिवाय संतोष दानवेंच्या विरोधात उभे असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार चंद्रकांत दानवे यांच्या गाडीच्या ताफ्यावर अज्ञातांकडून दगडफेक झाली. हा हल्ला रावसाहेब दानवेंची मुलगी आशा पांडे यांच्या दगडगावी गावात झाला. हा हल्ला रावसाहेब दानवेंच्या कार्यकर्त्यांनी केल्याचा आरोप चंद्रकांत दानवे यांनी केला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या अशा घटनांमुळे भोकरदन मतदारसंघातील निवडणूक ही रावसाहेब दानवे आणि पर्यायाने संतोष दानवे यांच्या विरोधात फिरू शकते. याचा फटका संतोष दानवेंना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. चंद्रकांत दानवेंच्या तुलनेत संतोष दानवे हे स्थानिकांसाठी केलेल्या विकास कामांच्या बाबतीत खूप पुढे आहेत.
भोकरदनमध्ये सिंचन आणि मुख्य रस्त्यांचा विकास यावर त्यांनी विशेष भर दिला. ही लढाई अटीतटीची असली तरी स्थानिकांचा कल हा संतोष दानवेंच्या बाजूने असल्याचा दिसून येतो, असं राजकीय विश्लेषक म्हणतात. लोकसभेच्या पराभवानंतर रावसाहेब दानवेंनी त्यांचे सगळे कार्यकर्ते कार्यरत केले. भाजपशी संबंधित सगळ्या जुन्या आघाड्या, विविध संघटना कार्यरत केल्या. रावसाहेब दानवेंनी मतदारसंघात प्रत्यक्ष फिरून स्थानिकांशी संपर्क ठेवून लोकसभेवेळी असलेली नाराजगी कमी करण्यासाठी पूर्ण ताकद पणाला लावली. मात्र भोकरदन विधानसभा मतदारसंघ हा सगळा सोयाबीन कापूस उत्पादक पट्टा आहे. तिथल्या शेतकऱ्यांसाठी कापूस आणि सोयाबीनचे भाव हे सध्या महत्वाचे प्रश्न आहेत. सध्या महाराष्ट्रात सोयाबीनला हमी भावापेक्षाही कमी दर मिळत आहे. हा दर चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे. शेतमालाला योग्य भाव मिळणं हा स्थानिकांचा महत्वाचा प्रश्न मानला जातो. त्यासोबतच भोकरदन सहित संपूर्ण जालना जिल्ह्यात शेतमालाच्या हमी भावासोबतच शिक्षण आणि रोजगाराचा प्रश्न देखील गंभीर आहे. त्यामुळे या कारणामुळे मतदारसंघांमध्ये नाराजगी असल्यानं संतोष दानवे यांच्या मताधिक्यावर परिणाम होऊ शकतो. सोबतच लोकसभा निवडणुकीमध्ये manoj jarange फॅक्टर चालला आणि त्याचं नुकसान भाजपला झालं हे निर्विवाद सत्य असल्याचं ज्येष्ठ पत्रकार संजय वरकड यांनी बीबीसी मराठीला दिलेल्या एका मुलाखतीत म्हटलं होतं. ते सांगतात की जरांगे फॅक्टर पूर्ण महाराष्ट्रात चालला, पण सर्वाधिक नुकसान हे भाजपलाच झालं. मुस्लिम वोटिंग आणि जरांगेंचं मतदान एकत्र न येता सुद्धा महाविकास आघाडीकडे वळलं, याचं नुकसान भाजपलाच झालं. त्यामुळे विधानसभेत सुद्धा हे फॅक्टर जर भाजपच्या बाजूने फिरले तर संतोष दानवे यांना ही निवडणूक नक्कीच अवघड जाऊ शकते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.